श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. आज आहे रविवार, आता वाजले दीड आणि समोर तिथं काय पेंटिंग चालू आहे तिची, काहीतरी करतोय. लाडू झोपलाय आणि मी आत्ता जेवण बनवते. सकाळी फोडणीचा भात बनवला होता चवळी टाकून मुलांसाठी. आता मी जेवणात बनवते भिजवलेली चवळी आहे छोटीवाली, त्याची भाजी. अद्रक लसूण एक कांदा घेतला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि अर्ध टोमॅटो घेतले. टोमॅटो मोठं होतं म्हणून चिरून याची ग्रेव्ही बनवूया. चवळी शिजते तोपर्यंत ग्रेव्ही बनवून घ्यायचं आहे. मोहरी टाकूया, जिरे, मसाले, ज्वारीची भाकरी, चवळीची भाजी, कांदा आणि लोणचं. तर आत्ता झाला माझा स्वयंपाक, दोन वाजलेत. आज खूप लेट, कुठं कामात मनच लागे ना. आणि पोरं काय करतात तुम्हाला दाखव. बाकी राहिला ना ट्युशनचा, करून घे लवकर. तुझं काय चाललंय? फुटाणे सांडायचं, डबल भरायचं, भरला? आवर आवर लवकर, चल ट्युशनला लेट होतंय. लाडू चल, दादाला सोडून येऊया. चल अजून पंधरा मिनिट बाकी आहेत, आवर. दोन वाजलेत, आम्ही जेवण करतोय. आम्ही तिघं एकाच ताटामध्ये जेवण करतोय. कितीही राडा हो, काही फरक पडत नाही आम्हाला. आणि हे पप्पासोबत पण तसंच जेवतात.
विसरला का आम्हाला?
<laughs> आपणाला कसं काय विसरतील. तर अशा पद्धतीने आम्ही जेवण करतो, आम्हाला काही फरक पडत नाही.
काय कांदा, हे कांदा.
कशी झाली याची भाजी चवळीची छोट्या?
चांगली चांगली.
म्हणजे काही लोकांना वाटतं की लहान लेकरं ताटात घाण करतात असं, मला काही प फरक पडत नाही. मीही जेवते आहो, पण आम्ही सगळेजण असं पोरांना ताटामध्ये घेऊन जेवायची सवय लावली आहे, त्यामुळं खूप लवकर जेवायला शिकलेत ते. ते त्याच्या मागला एक चांगला चांगली गोष्ट सांगते तुम्हाला. चपाती, भाकरी, कांदा, लोणचं आणि चवळीची भाजी. ते असं ताटामध्ये आठ नऊ महिन्याचं म्हणजे तो मांडी घालून बसायला शिकलेला ना, आम्ही ताटामध्ये घेऊन जेवण केले, तर त्यामुळं ते असं हाताने खायला लवकर शिकलेत. चारायची अजिबात गरज नाही, स्वतः जेवतात आणि मेन म्हणजे पोट भरून जेवतात.
पाणी मम्मी पाणी. एक घासन पाणी दूध दूध बाकी दूध पाणी. नाकात जमजम व्हायला लागले. पाणी पाणी.
दुपारचे अडीच वाजलेत, ट्युशनला सोडला आणि दूध घेऊन आलो, कारण की आहो आले नाही ती गावाकडं वारल्यामुळं, भावकीतले जवळच वारलेत त्यामुळं. ये ना, खूप ऊन आहे, ये चला. नेहमी मी ज्या दुकानातून दूध आणते तिथं सत्तर रुपये लिटर देतात म्हशीचं दूध, आणि ह्या दुकानामध्ये ना मला चौसष्ट रुपये लिटर भेटलं आहे. अर्धा अर्धा किलो, अर्धा अर्धा लिटरचे दोन पॉकेटं, मी किलोचीच म्हणत होती.
थांब पिल्लू.
पण हे दूध मला थोडंसं घट्ट वाटतंय. मी रेग्युलर आणते ते दूध घट्ट नसतं, त्याला एवढी साय म्हणावी तशी येत नाही. दुधामध्ये इतका घपळा करतायत ना लोकं, नेमकं कुठलं ओरिजिनल आहे आणि कुठलं फेक आहे ते पण समजत नाही. पण हे दूध मला कमी किंमत आणि जास्त घट वाटतंय. आणि जिथून मी रेग्युलर आणते तिथं थोडंसं पातळ असतं, साय पण येत नाही, पण एवढं घट्ट बी नसतं, आणि सत्तर रुपये देतात.
दुधू कुणाला आवडतं? दादाला की लाडूला? हं?
आता काय करायचं, कधीतरी एमर्जन्सीला असं दूध मला आणावं लागतंय.
दुधू कुणाला आवडतं?
माझी इच्छा नसते अजिबात दूध आणायची, पण लाडू बिन दुधाचा राहतच नाही.
दादाला आवडतं की लाडूला?
जरी त्याला सव्वा दोन वर्ष झालं तरी त्याला दूध लागतं.
त्याच्यासाठी मला हे एक लिटर दूध नाविलाजानं आणावं लागलं. खूप भेसळ होत आहे दुधामध्ये, खूप भेसळ.
करमत नाही म्हणून आम्ही आता संध्याकाळची वेळ आहे, वरती आलोय गच्चीवरती. सव्वा सात वाजलेत आता. आयु गाडी गाडी कुठे चालली लाडूबाची? दादू आजा, बाळानं किती पाणी सांडले तुझ्या अंगावर. ब बदलून यायचं नाही होय, तसाच आला का वर? सर्दी होईल की स सर्दी होईल की बाळा.
काय झालं? सर्दी झाली, शिर्डी झाली, मला काय नाही.
<laughs> उद्या सुट्टीच आहे. काय केलं तू दादाच्या अंगावर पाणी सांडला का? <laughs> कुठं पाणी पडलं? चड्डीत पाणी. <laughs> आगाव आहे नुसतं, आगाव आहे, लय आगाव रे लाडू. नाही मी आहे की, मी आहे, भ्यायचं नाही तसं. ते दादाला कसं धरते ग. काय नाही होत, मी आहे की. काय ना, किती उंच आहे ह्याची, थोडीच तर आहे. आहे ना, मी आहे की, काय नाही होत, मी आहे. भ्यायचं नाही तसं. भीती वाटायला त्याला. <laughs> गाई गाई खूप फिरतात आमच्याकडे, बघा तिथं पण आहेत गाई आणि गाढवं. काय झालं? बसायचे. वातावरण कसं आहे दाखवू का तुम्हाला, आमची सिटी कशी दिसते?
तर दिवस पूर्ण मावळला होता. सव्वा सातला आम्ही वरती गेलेलो, त्याच्यानंतरचा हा व्ह्यू आहे. म्हणजे जास्त काळं दिसतंय पण मोबाईलच्या क्लॅरिटीमुळे थोडंसं तुम्हाला क्लिअर दिसत असेल.
मस्त असं नारळाचं झाड आहे आणि आभाळ बघा कसं आहे. सव्वा सात वाजले तर पण फोनमध्ये क्लिअर दिसतंय, एवढं क्लिअर नाही, अंधार अंधार पडलाय. बाय बाय बाय, कुठं आले बाय तू? हे हे गाय कसे थांबल्या गेटवरती. थोडंसं करमना गेलं, मन उदास असलं की आम्ही वरती येतो. दररोज नाही येत, कधी तर पंधरा दिवसातून महिन्यातून. पोरांसाठी ती वरती मोकळ्या हवे, खाली जाण्यापेक्षा वर चांगलं वाटतंय. चांदू मामा पण आलाय. हे बघ.